मित्रांनो, लोक लग्नामध्ये जायसाठी एक एक रुपया जमा करून बुट चपली घेतात. हे बघ, हे हे भंगार जाऊन बघा आता हे काय करतं. हे बघा, ह्यानी याची भंगार चप्पल सोडली तिथं. हे बघा, बूट घातला ह्यानी, बूट घातला, इकडं तिकडं बघतोय आता हा. आता निघायला हे दलिंदर भोकाचं कुठं चाललं बघा. ह्याला धरतो आता मी. कुठं चाललं पण हे? ऐ, थांब, उतर खाली.
काय आलं?
उतर ना खाली उतर. तो व्हिडिओ काढला मी.
हा.
काय केलं तो आता तिथं?
पुढं काय?
तिथून काय उचलिलं?
काय नाही.
बूट कोणाचा आहे?
बूट मोय म्या घेतलेला आहे.
तो घेतला?
साडेआठ हजाराचा. हा.
साडेआठ हजाराचा?
हा.
तो व्हिडिओ काढला ना, त्या बुवानं बूट सोडला तिथं, तू घेऊन गेला लगेच.
नाही नाही, मोय त्या बोनी घातला होता तो रोजचा त्यो.
ती घडी कोणाची?
गडी माहीच आहे.
चेन?
सगळं मोच आहे.
आता तो चोरला ना बूट तिथून.
आता चोरला नाही त्यांनी, ते म- मित्र आहे तो काढून गेला, तो मी घातलं.
आता सगळं देऊन जायचं, नाही तर तुला पोलीसवाल्याच्या हवाले करू.
कंप्लेंट नाही करू.
हा, काढ सगळं.
सगळं.
घे, दिलं. ते पण काढ चेन. चष्मा, चेन काढ, चेन.
चेन निघत नाही.
हा.
निघत नाही.
बूट काढ, काढ सगळं.
काढा.
असे चोट्टे चाय करतो का लग्नामध्ये येऊन?
नाही, मी मो मोच आहे ते.
काय?
मोच आहे.
काय तू आहे?
हे बुट.
ते फाटलेली चप्पल होती तिथं.
नाही.
हा.
बस झालं.